प्रभाग 1 अपक्ष उमेदवार लखन चौगुले यांच्या प्रचाराचा अनपेक्षित वेग, गल्ली ते बोळात चर्चा रंगली. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये गेल्या काही दिवसात एक वेगळाच माहोल तयार झालाय. अपक्ष उमेदवार लखन मधुकर चौगुले यांच्या प्रचारानं अचानक गती घेतली असून त्यांच्या पाचव्या प्रचार दौऱ्यालाही नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. प्रभागातील गल्ली बोळात आजचा सूर काहीसा स्पष्ट ऐकू येत होता. पक्ष नको, माणूस हवा ही भावना लखन चौगुले यांच्या बाजूने उभ्या असलेल्या नागरिकांच्या उत्साहातून दिसून येते आहे. मागील कार्यकाळात रस्ते, ड्रेनेज, खडीकरण, मुर्मीकरण यांसारख्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करत केलेल्या कामांची चर्चा पुन्हा एकदा ऐकायला मिळते. अनुभवाची जोड आणि लोकांशी जुळलेली जवळीक यामुळे प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांपासून तरुणांपर्यंत अनेकांचा अदृश्य हात त्यांच्या पाठीशी असल्याचं जाणवतंय. विशेष म्हणजे विविध राजकीय पक्षातील स्थानिक नेते आणि कार्यकर्तेही उघड न बोलता त्यांना साथ देत असल्याची कुजबूज प्रभागात रंगू लागली आहे. त्यामुळे हा अपक्ष उमेदवार सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. लखन चौगुले यांचा प्रचार वाढत्या गतीनं पुढे जात असताना निवडणूक रंगत आणखी वाढेल हे चित्र स्पष्ट दिसत आहे.